गौरी, पहिल्यांदा तुमचं BJ न्यूजच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
Thank you.
जेणेकरून की आईवडिलांचं नाव तुम्ही यशाच्या शिखरावर नेऊन ठेवलं आणि चांगल्या सोशल वर्क असल्यामुळे तुम्हाला पुरस्कारही मिळाला.
Thank you.
काय सांगू शकाल तुम्ही, कसं वळला, त्याचा कसा छंद लागला तुम्हाला, काय सांगू शकाल?
फर्स्ट ऑफ ऑल, माझं नाव गौरी साईरुपेश मामडगी. मी दयानंद कॉलेजमध्ये BCom TYला शिकत आहे आणि आमच्या कॉलेजमध्ये NSS म्हणजे त्याचे इन्चार्ज आहेत वर्मा सर. त्यांनी सांगितलं होतं की अशोक पांचाळ सर आहेत आणि ते सोशल वर्क करतात, तू ऍक्टिव्ह आहेस, तू जा तिकडे. मी बोलले ठीक आहे. तर मी गेले, अशोक पांचाळ सरांसोबत इंट्रोडक्शन वगैरे झालं आणि त्यानंतर सर असं बोलले की लायन्स क्लब तर आहेच, तर आपण लिओ क्लब फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांसाठी काढूया. मग त्याची मर्यादा असेल ते 18 वर्षापासून ते 30 वर्षापर्यंत. ओके, ठीक आहे म्हणलं. मग फर्स्ट टाइम मला जॉईंट सेक्रेटरीचं पोस्ट मिळालं होतं, त्यानंतर सेक्रेटरी आणि आता मी व्हाईस प्रेसिडेंट आहे Leo club of DCCL shining स्टारची. आणि त्यानंतर मग आमचे प्रोग्राम स्टार्ट झाले, जसं की वृक्ष लावणे, मग ते टायअप करून कॉलेज सोबत असणे किंवा वसुंधरा प्रतिष्ठान सोबत असणे, असं टायअप करून आम्ही त्यानंतर आम्ही 50 अनाथ मुली त्यांना दत्तक घेतलं. लायन्स परिवार पण होता त्यामध्ये आणि लिओचे पण होते, सर्व मेंबर्स होते लिओचे पण. आणि त्यानंतर मग तिथे फराळ वाटप असणे, दिवाळी असणे, रक्षाबंधन, जसं की आम्ही गेल्या वर्षीच दांडिया पण केला होता. आणि असं आम्ही करत गेलो आणि ते पुढे पुढे वाढत गेलं आणि लायन्स क्लब हेल्पिंग हँडनी या कामाची माझी दखल घेतली आणि त्यांचा स्वतःहून कॉल आला होता. त्यांना रिस्पॉन्स वगैरे म्हणजे रेफरन्स वगैरे कोणी केलं नव्हतं, बट त्यांचा स्वतःहून कॉल आला होता की आम्ही तुम्हाला नॉमिनेशन मध्ये टाकले. ओके, ठीक आहे म्हणले. मग ते बोलले की एक दोन फोटोज वगैरे सेंड करा. ठीक आहे बोलले, मी फोटोज वगैरे सेंड केले आणि त्यानंतर असा आला त्यांचा फोन की तुमचं सिलेक्शन झालं आहे आणि रविवारी आपण कार्यक्रम करतोय नवदुर्गा पुरस्कार, त्यामध्ये तुम्ही पण सहभागी आहात, त्यामुळे तुम्ही या. ओके, ठीक आहे बोलले. अशा रीतीने ते पुरस्कार मिळाला आणि याचं सगळ्यात जास्त श्रेय जाते ते म्हणजे माझ्या आई वडिलांना. ते कधीच काही बोलले नाही, तू इतकं जातेस, इथं जातेस, हे का करतेस, ते काय करतेस, तू घरात का काही करणार, पण बाहेर जरी करतेस तर त्यांचा काही प्रॉब्लेम नव्हता. आणि त्यानंतर मोस्ट thanks म्हणेल मी वर्मा सरांना, जे की त्यामुळे त्यांनी मला इथपर्यंत पाठवलेलं आहे. त्यांना माझ्यात एक वेगळं काहीतरी जाणवलं आणि मी हे सांगू शकते की मी NSS एक व्हॉलेंटियर आहे. आणि त्यानंतर अशोक पांचाळ सोबत आम्ही, सरांसोबत आम्ही केलं कार्यक्रम आणि ते सक्सेसफुली झालेलं आहे आज. आणि कॉलेजने याची पण दखल घेतली की जे मला गुणवंत विद्यार्थ्यांचं मेडल पण दिलेलं आहे आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमुळे.
तर thank you so much.
आणखी एक प्रश्न असा माझा आहे, आता हा पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे, पण तुमच्या वर्गमैत्रिणींना किंवा लातूरकरांना तुमचा काय संदेश असेल?
जसं की आपण चांगले आहोत, पण जे रस्त्यावरील वगैरे असतील त्यांची पण थोडीफार हेल्प केली तर काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. असं म्हणणार नाही की मी फुल टाइम द्या, मी सुद्धा फुल टाइम देऊ शकत नाही. आम्हाला कॉलेज नाही तर झाडे लावण्यासाठी, किमान त्यामधून तरी तुम्ही विद्यार्थ्यांनी जावं असं माझं म्हणणं आहे.
तर तुमच्या मुलाने अगदी योग्य चांगल्या पद्धतीने कार्य केलेलं आहे आणि त्याच कार्याची दखल घेत त्यांना क्लबच्या वतीने पुरस्कार मिळालेला आहे. तर एक वडील म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की माझ्या मुलीनं जी माझं नाव लौकिक केलेलं आहे त्याबद्दल मी सर्व लायन्स क्लबचे, या शिक्षकांचे, या त्यांच्या मित्रमंडळाचे त्यांचा अभिनंदन.
मोठा पुरस्कार पटकावलेला आहे, तर आपल्याला काय वाटतंय काय म्हणून?
खूप अभिमानाची गोष्ट आहे की असे ते बोलण्यासाठी शब्द नाहीत की एवढे कर्तृत्ववान केलेलं आहे.